हॅलो, नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business Facebook पेजवर स्वागत आहे. मी योगेश कदम. आजचा आपला विषय राहणार आहे दोन हजार चोवीसमध्ये खरीपामध्ये जी विमा भरला होता आपण पर पूर्ण शेतकऱ्यांनी, त्यामध्ये काही शेतकऱ्यांना पाच टक्के पंचवीस टक्के अग्रमी मिळालेला आहे आणि काहींना पंच्याहत्तर टक्के पण मिळालेला आहे. पण काही पंच्याहत्तर टक्क्यामध्ये वंचित राहिले शेतकरी, त्यांना मिळण्यासाठी आपण कृषी अधिकारी असेल, तालुका, जिल्हा, त्यांच्याकडे तक्रार करून त्यांनी ते विमा कंपनीकडं तक्रार करून ते आपल्याला कशाप्रकारे मिळवून देण्यास प्रयत्न करतील. त्यासाठी आपल्याला अगोदर कृषी अधिकारी यांना अर्ज करावा लागेल. त्यासाठी पूर्ण माहिती आहे कशाप्रकारे अर्ज करायचा आहे आणि कशाप्रकारे ते आपला प्रॉब्लेम म्हणजे हे विम्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आता पहा आपला विषय आजचा, दोन हजार चोवीसच्या खरीपातील पीक विम्याचे केवळ पंचवीस टक्के अग्रमी हप्ता मिळालेला आहे, पण उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम अजूनही मिळालेली नाही. याबाबत कृषी अधिकारी तक्रार करताना खालीलप्रमाणे प्रक्रिया आणि नमुना अर्ज वापरू शकतात. म्हणजे आता भरपूर शेतकरी काही काही त्यांना अर्ज हे करता येत नाही, पण कशा प्रकारे रचना करू शकतात, आजचा व्हिडिओ त्यावरच आधारित राहणार आहे. चला तो व्हिडिओला सुरुवात करू. पहा आता तक्रारीसाठीची प्रक्रिया. तुमच्या संबंधित तालुका ग्राम कृषी अधिकारी म्हणजे कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा किंवा तालुका कृषी अधिकारी. लेखी तक्रार अर्ज तयार करा. खालील नमुना दिलेला आहे. सर्व आवश्यक कागदपत्रांची छायांकित प्रत सोबत ठेवा किंवा जोडा. विमा पावती, प्रीमियम भरल्याचा पुरावा, आधार कार्डची प्रत, सातबारा उतारा संबंधित शेतजमिनीचा असावा. बँक पासबुकची प्रत ज्यात रक्कम जमा व्हायलेली हवी हवी होती किंवा जर विमा कंपनीनं पंचवीस टक्के हप्ता जमा भरलेला असेल तर त्याची पुरावा. अर्जाची एक प्रत स्वतःकडे ठेवावी. तक्रार क्रमांक मिळाले असल्यास तो नोंदवून ठेवा. आता अर्ज पहा कशा प्रकारे करायचा आहे. नमुना अर्ज तक्रारीसाठी, त्यामध्ये तुम्हाला वरील उजव्या कोपऱ्यात तुम्हाला दिनांक टाकायची, ज्या दिवशी अर्ज करणार आहे त्या दिवशी. इथं पुन्हा डाव्या साईडला प्रत लिहायची वर कोपऱ्यात, त्यात खाली तालुका कृषी अधिकारी नाव टाकायचे, म्हणजे यांना अर्ज करतो आपण. त्यात तुमचं गाव, तालुका, ग्रामपंचायतीचं नाव, जिल्हा आणि एवढ्या प्रकारे यांची नावे लिहायची ते यामध्ये. मी उगं उदाहरणासाठी लिहिलेत यामध्ये. आता मी केला असतं तर माझ्या गावाचं नाव, तालुका आला असता, ग्रामपंचायतीचं नाव, जिल्हा आला असता. आता विषय पहा, दोन हजार चोवीस खरीप पीक विमा विषय हा टाकायचा आहे. दोन हजार चोवीस खरीप पीक विमा योजनेअंतर्गत मिळालेली केवळ पंचवीस टक्के अग्रणी रकमेबाबत तक्रार. आता महोदय, शेतकऱ्यांचे नाव म्हणजे तुमचे पूर्ण शेतकऱ्यांचे नाव टाकायचे इथं असून मी गावचं नाव टाकायचे, तालुका जिल्हा येथील रहिवासी असून शेतकरी आहे. मी दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत माझे पीक विमा भरला आहे. त्यानुसार मला पीक विमा रकमेपैकी फक्त पंचवीस टक्के अग्रणी रक्कम मिळालेली आहे, परंतु उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम अद्यापही प्राप्त झालेली नाही. कृपया माझ्या तक्रारीची दखल घेऊन संबंधित पीक पीक विमा कंपनीकडे योग्य ती चौकशी करून उर्वरित रक्कम लवकरात लवकर मिळवून द्यावी ही विनंती. खाली पुन्हा उजव्या साईडला लिहायचं आपला विश्वास म्हणजे तुमचं नाव घ्यायला टाकायचं आहे, पत्ता म्हणजे तुमचा संपूर्ण पत्ता टाकायचा, मोबाईल क्रमांक तुमचा नंबर टाकायचा आणि त्यासोबतच याच्या झेरॉक्स अर्जाला लावून द्यायच्यात सह म्हणजे विमा पावतीची प्रत, आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, अग्रणी रकमेचा पुरावा आणि दिनांक टाकायची. अशा प्रकारे तुम्ही माहिती तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे देऊ शकतात अर्ज करून. आणि ज्यांचे पण आले नाहीत त्यांचे नाव, सही यांची पण अर्जावर जर घेतली तर तुम्हाला चांगल्याच प्रकारे कृषी अधिकाऱ्यांचा पण रिस्पॉन्स येईल. अशा एवढं जे आपण गावात शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी अशा प्रकारे अर्ज करून तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे द्यावा. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या Shetkari Business Facebook पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करायला नक्की विसरू नका. बाय.